धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामध्ये सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर टोमॅटोची लागवड केली होती. पावसाचा जोर वाढल्यामुळे शेतातील झाडं आता खाली पडलेली असून झाडावरील टोमॅटो हे खराब झाले. त्यामुळं व्यापारी वर्ग हा माल घ्यायला तयार नाहीये. काही दिवसांपूर्वी शेतकरी टोमॅटोला आठशे रुपये प्रति कॅरेट या भावानं विक्री करत होते. मात्र सध्या व्यापारी फक्त दोनशे ते दोनशे पन्नास रुपये प्रति कॅरेट या दरानंच खरेदी करत असल्याचं दिसतंय. भाव कोसळल्यानं शेतकऱ्यांचे खर्च सुद्धा वसूल होणं आता कठीण झालंय. तालुक्यामधील बाळू योगराज जाधव, शरद दत्तात्रय पाटील, गोपाल दत्तात्रय पाटील, सुरेश लुका पाटील, भागवत पाटील, रमन वामन पाटील या शेतकऱ्यांसह इतर अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये टोमॅटो पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या भागामधील टोमॅटो हा दरवर्षी गुजरात आणि मध्य प्रदेशसह इतर राज्यातील भाजी मंडईमध्ये जातो. पण सततच्या पावसानं टोमॅटोची गुणवत्ता कमी झाल्यानं व्यापाऱ्यांनी मागे हटण्याचा निर्णय घेतलाय. यामुळं शेतकऱ्यांसमोर आता मोठा प्रश्न उभा राहिलाय. खराब झालेला हा टोमॅटो आता नेमका कुठे द्यायचा असा प्रश्न त्यांना पडलाय. याबाबत शासनानं तातडीनं लक्ष घालून बांधावर येऊन पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून केली जाते आहे.
हे आम्ही दोन एकरामध्ये टोमॅटो लागवड केलेलं आहे आणि सुरुवातीला आम्हाला दर म्हणजे साडेआठशे रुपये असा दर मिळाला होता आणि आता सध्याच्या पावसामुळे आम्हाला झटका बसला आहे. त्याच्यामुळे व्यापारी शेतापर्यंत यायला नकार करत आहे आणि माल घ्यायलाही म्हणजे माल डॅमेज झाला आहे, त्याच्यामुळे नकार करताय घ्यायला. सध्याच्या आता भावामध्ये आम्हाला परवडत नाही. अडीचशे आणि तीनशे रुपये दर म्हणता येते. तर आमचा खर्चही पाहायला गेला तर दीड पावणे दोन लाख असा झालेला आहे दोन एकरामध्ये. तर त्या भावात काही आम्हाला ते परवडत नाही आहे आणि शासनाने याबाबत काहीतरी निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्याला मदत द्यावी अशी अशी आम अपेक्षा आहे.